हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वर्षा लाईफस्टाईल या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण दह्याची कढी पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय काय साहित्य लागतं ते पाहूया आधी. तर अर्धा लिटर दही, अर्धी वाटी तेल, जिरे, मोहरी, हळद, चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी बेसन पीठ, हिरव्या मिरच्या पाच सात, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता. चला तर मग बघूया. पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घ्यायचे, त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर असं एकत्र सगळं घेऊन छान ते वाटून घ्यायचं मस्त. नंतर ना आपलं दही खूप घट्ट आहे पहा, तर दही घे घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यात दही घेऊन त्याच्यात बेसन पीठ टाकायचं आहे अर्धी वाटी आणि ते पण एक मिक्सरला फिरवून घेऊन एका पातेल्यात काढून घ्यायचं आहे. तशीच दुसरी बॅच पण परत काढून घ्यायची आहे. आता अगोदर गॅस आपण ऑन करून घेऊ, त्याच्यावर पातेलं ठेवून घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला जेवढे पाहिजे आहे तेवढे तेल वता, तुम्ही अर्धी वाटी वता. आपलं मस्त तेल ओतून घेतलेलं आहे, कडकडीत तापले तेल. आता त्यामध्ये अगोदर मी त्यातल्याच निम्म्या लसणाच्या पाकळ्या ठेवल्या होत्या, ते असं मस्त चिरून घेतल्यात, बारीक खोडून घेतला आहे लसूण. तो लसूण टाकून घ्यायचा. लसणाने फोडणी छान बसते आणि टेस्टही मस्त येते. तर लसूण छान तडतडला की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे आता. नंतर जिरे टाकायचे आहेत. जिरे टाकून झाले की आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. मस्त अशी फोडणी चांगली तडतडीत बसून द्यायची. आणि हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटलेलं ते वाटून वा टाकायचं आहे. मस्त पळीने हलवून कोथिंबीर टाकायची थोडीशी. नंतर अर्धा चमचा हळद टाकायची आहे. माझा चमचा मोठा आहे म्हणून मी अर्धा चमचा टाकते. मस्त हलवून घ्यायचं आहे. आता ते वाट आपण वाटून घेतलेलं ते टाकून घ्यायचं आहे. दही आणि बेसन पीठ आणि पाणी घालून वाटलं होतं ना, ते वाटून घ्यायचं आहे. नंतर न मिक्सरच्या भांड्याला लागलेलं असतं आपलं दही बरंचसं, त्यामुळे ते परत मिसळून टाकायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपलं वायाला पण जाणार नाही.
छान हलवून घ्यायचं आणि बारीक गॅसवर आहे ना कढी कढीवर येऊन द्यायची. ते पहा मस्त झाली. लय घट्ट पण नाही करायची आणि लय पातळ पण नाही करायची कढी. कढी आता हळूहळू वर येणार आहे बघा. अशी घट्टसर वाटत आहे, तुम्हाला दिसते का? वर अशी फेसाळल्यावानी दिसत आहे. तर हळूहळू वर येते कढी. कढी उकळून घ्यायची नसती. कढी जर कढी जर उकळ उकळून घेतली तर ते फुटू शकते, त्यामुळे कढी कढी उकडून नाही घ्यायची, उकळून नाही घ्यायची. तर आता पूर्ण कढीवर आली की गॅस बंद करून आता मस्त एक इंद्रायणी तांदळाचा भात आणि त्याच्यासोबत कढी, क्या बात आहे, एक नंबरच भन्नाट बेत. तर अशी कढी कढी तुम्ही करून पहा, मस्त लागते, चमचमीत अशी मस्त आंबटसर खूप छान लागते ही टेस्ट. तर मस्त चमच्याने आपण ही कढी बघा कशी दिसते, एकदम रसरशीत मस्त. तर तुम्हाला ही कढीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच परत नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटूया. चला मग, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.